नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी केचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण अत्यंत काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या देशाने स्टाफ अजिंक्यपद दोन हजार एकवीस फुटबॉल स्पर्धा जिंकले? कोणत्या देशाने स्टाफ अजिंक्यपद दोन हजार एकवीस फुटबॉल स्पर्धा जिंकले? तर ऑप्शन क्रमांक चार भारत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणती व्यक्ती अंतराळाचा प्रवास करणारी जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरली? कोणती व्यक्ती अंतराळाचा प्रवास करणारी जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरली? तर ऑप्शन क्रमांक दोन विल्यम शॉटनर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताने थॉमस कप किती वर्षानंतर जिंकला आहे? भारताने थॉमस कप किती वर्षानंतर जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन त्र्याहत्तर वर्षानंतर थॉमस कप भारताने जिंकलेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, थॉमस कप स्पर्धेत भारताचा अंतिम सामना कोणत्या देशासोबत झाला? थॉमस कप स्पर्धेत भारताचा अंतिम सामना कोणत्या देशासोबत झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन इंडोनेशिया या देशामध्ये थॉमस कप या स्पर्धेचा भारताचा अंतिम सामना झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, सुरुवातीला जानेवारी दोन हजार पन्नासमध्ये भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये डॅश डॅश भाषा होत्या. सुरुवातीला जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये डॅश डॅश भाषा होत्या. तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा भाषा होत्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, वृत्तपत्रे व त्यांचे संपादक यांच्यातील योग्य जोडी ओळखा. वृत्तपत्रे व त्यांचे संपादक यातील योग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक प्रभाकर लोकमान्य टिळक, ऑप्शन क्रमांक दोन गदाधर सुभाषचंद्र बोस, ऑप्शन क्रमांक तीन तत्वबोधिका पत्रिका डॉक्टर आंबेडकर, ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र केसरी पंजाबराव देशमुख. तर ऑप्शन क्रमांक एक दोन तीन हे चुकीचं आन्सर होईल आणि ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र केसरी पंजाबराव देशमुख हे आपलं योग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक सातवा, नुकतेच कोणत्या देशाने आपल्या देशाचे नाव बदलले आहे? नुकतेच कोणत्या देशाने आपल्या देशाचे नाव बदललेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तुर्कस्तान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, तुर्कस्तानचे नवीन नाव काय आहे? तुर्कस्तानचे नवीन नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक तुर्की हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, आतापर्यंत किती महिलांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषविलेले आहे? आतापर्यंत आतापर्यंत किती महिलांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषविलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पाच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय इतिहासात कोणता कालखंड मवाळांचा कालखंड म्हणून ओळखला जातो? भारतीय इतिहासात कोणता कालखंड मवाळांचा कालखंड म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, सार्स हा रोग कशावर परिणाम करतो? सार्स हा रोग कशावर परिणाम करतो? तर ऑप्शन क्रमांक तीन श्वसनक्रियावर परिणाम करतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, नगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? नगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार पाच वर्षाचा असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनविण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे पंचावन्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बावीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच जून हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, महानगरपालिकेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? महानगरपालिकेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पन्नास टक्के महानगरपालिकेमध्ये आरक्षण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्र पहिले वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावली आहे? महाराष्ट्रात पहिले वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावणार? ऑप्शन क्रमांक एक मुंबई पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग राजा उपाधी कायदा, ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड लिटन भारतीय शास्त्र कायदा, ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड रिपन प्रथम फॅक्टरी कायदा, तर ऑप्शन क्रमांक चार लॉर्ड कर्जन भारतीय विद्यापीठ कायदा, तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कॅनिंग राजा उपाधी कायदा ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सी सिक्स्टी हे दल कोणत्या जिल्ह्यात कार्यरत करते? सी साठ हे दल कोणत्या जिल्ह्यात कार्यरत करते? तर ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सी साठ हे दल कार्यरत करते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, नुकतेच भारतातील सर्वात मोठे ड्रोन महोत्सव कोठे पार पडले? नुकतेच भारतातील सर्वात मोठे ड्रोन महोत्सव कुठे पार पडले? तर ऑप्शन क्रमांक दोन दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक सुमन बेरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारतातील पहिली मेट्रो कोणत्या शहरात सुरू झाली? भारतातील पहिली मेट्रो कोणत्या शहरात सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, कोणत्या कलमाला बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेचा आत्मा असे म्हटले आहे? कोणत्या कलमाला बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेचा आत्मा असे म्हटले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कलम बत्तीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारतात आतापर्यंत कोरोनाचा किती लाटा येऊन गेल्या? भारतात आतापर्यंत कोरोनाच्या किती लाटा येऊन गेल्या? तर ऑप्शन क्रमांक तीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, मिताली राज कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मिताली राज कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मिताली राज हे क्रिकेटशी संबंधित आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, देशातील सर्वात मोठा पोलादी पूल कोणत्या राज्यात बांधला आहे? देशातील सर्वात मोठा पोलादी पूल कोणत्या राज्यात बांधला आहे? ऑप्शन क्रमांक दोन बिहार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, बिहारमध्ये बांधण्यात आलेल्या पोलादी पूलची लांबी किती किलोमीटर आहे? बिहारमध्ये बांधण्यात आलेल्या पोलादी पूलची लांबी किती किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पाच पॉईंट सात किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतातील पहिल्या स्टील रोडचे उद्घाटन कोठे झाले आहे? भारतातील पहिल्या स्टील रोडचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रात नुकतेच किती अभयारण्य अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? महाराष्ट्रात नुकतेच किती अभयारण्य नवीन अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, घटना समितीची संकल्पना सर्वात प्रथम कोणी मांडली होती? घटना समिती संकल्पना सर्वात प्रथम कोणी मांडली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन एन एन रॉय यांनी मांडली होती, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली? जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे पंच्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, खालीलपैकी कोणता अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोणता अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन राधानगरी कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, राज्यातील पोलीस प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? राज्यातील पोलीस प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पोलीस महासंचालक असतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक पहिले पुस्तकाचे गाव भिलार, ऑप्शन क्रमांक दोन पहिले मधाचे गाव मांघर, ऑप्शन क्रमांक तीन पहिले फुलपाखराचे गाव महादारे, तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस जानेवारी दोन हजार बावीसची थीम असलेली पठार दख्खनचे पठार ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार पूर्वीचे नाव काय होते? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे पूर्वीचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक दोन राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीचे किती वय पूर्ण असले पाहिजे? राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीचे किती वय पूर्ण असले पाहिजे होते? तर ऑप्शन क्रमांक तीन तीस वर्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, नुकतेच महाराष्ट्रात राज्यसभेच्या किती जागांसाठी निवडणूक झाली? नुकतेच महाराष्ट्रात राज्यसभेच्या किती जागांसाठी निवडणूक झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन सहा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, रामनाथ कोविंद हे भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? रामनाथ कोविंद हे भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन चौदावे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, दोन वेळा राष्ट्रपती पदावर राहणारे एकमेव व्यक्ती कोण? दोन वेळा राष्ट्रपती पदावर राहणारे एकमेव व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, पीपल्स प्रेसिडेंट म्हणून खालीलपैकी कोणते राष्ट्रपती प्रसिद्ध आहे? पीपल्स प्रेसिडेंट म्हणून खालीलपैकी कोणते व्यक्ती राष्ट्रपती प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन doctor A P J Abdul Kalam हे पीपल्स प्रेसिडेंट म्हणून राष्ट्रपती प्रसिद्ध आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती होण्यापूर्वी कोणत्या राज्यात कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती होण्यापूर्वी कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर ऑप्शन क्रमांक दोन बिहार या राज्याचे रामनाथ कोविंद हे राज्यपाल होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, प्रणव मुखर्जी हे भारताचे कितवे राष्ट्रपती होते? प्रणव मुखर्जी हे भारताचे कितवे राष्ट्रपती होते? तर ऑप्शन क्रमांक दोन तेरावे राष्ट्रपती होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन व्यंकय्या नायडू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, खेलो इंडिया स्पर्धा दोन हजार बावीस कुठे आयोजित केले आहे? खेलो इंडिया स्पर्धा दोन हजार बावीस कुठे आयोजित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पंचकुला या ठिकाणी खेलो इंडिया स्पर्धा दोन हजार बावीस आयोजित केली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पंचकुला हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पंचकुला हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा या राज्यामध्ये पंचकुला हे ठिकाण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, बेस्ट बस चालवणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? बेस्ट बस चालवणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक लक्ष्मी जाधव हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, तुर्की या देशाची राजधानी काय आहे? तुर्की या देशाची राजधानी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अंकारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, भारतात प्राण्यांसाठी पहिली कोविड नाईन्टीन स्वदेशी लस कोणती? भारतात प्राण्यांसाठी पहिली कोविड नाईन्टीन स्वदेशी लस कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार ॲनॅकोवॉक्स हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्रामध्ये एकूण राष्ट्रीय उद्याने हे सहा आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल.